नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सतरा जानेवारी. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहेत, तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे, तर कोणत्या ठिकाणी जोरदार थंडी पडणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, विजय विजयपूर, बागलकोट, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी, कणकवली, राजापूर, निपाणी, सांगली या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्या सकाळच्या सुमारास दिसत आहे. मात्र सोलापूर, कलबुर्गी, बिदर, बार्शी, लातूर, बीड, अहिल्यानगर, मुंबई, पुणे या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला थंडीसुद्धा सकाळच्या सुमारास जाणवू शकते. तसेच वापी, बोईसर, मुंबई या ठिकाणीसुद्धा वातावरण थोडंसं ढगाळ राहील. तर मुरबाड, जुन्नर, अकोले, घोटी, जव्हार, नाशिक, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, तसेच लोणार, भोकरदन, चिखली, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला थंडीसुद्धा सकाळी सुमारास जाणवू शकते. तसेच साक्री, धुळे, परोळा, जळगाव, वधवड, खामगाव, अकोला, शिरपूर, सेंधवा, नंदुरबार, नवापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळी सुमारास कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती, अकोला, हिंगणघाट, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, रिसोड या ठिकाणीसुद्धा वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मात्र बल्लारी, प्रदुत्तर, सिरसी, बेलगाव, कोल्हापूर, रत्नागिरी, दापोली, सातारा या टेपा या ठिकाणी आपल्याला अकरा सुमारास वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण दोनच्या सुमारास जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की पुणे, अहिल्यानगर, बीड, लातूर, बार्शी, सोलापूर, कलबुर्गी, विजयपूर, कोल्हापूर, रत्नागिरी, दापोली, कोकण जो भाग दिसतो आहे त्या ठिकाणी सुद्धा वातावरण आपल्याला सकाळ सुमारास ढगाळ दिसतं आहे आणि त्याचबरोबर वारेसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला वाहताना दिसत आहेत. त्याचबरोबर पणजी, हुबल्ली, कोप्पल, बल्लारी, अनंतपुरम, कर्नूल, रायचूर, ताडूर, हैदराबाद या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळ सुमारास पूर्णतः दोनच्या सुमारास आपल्याला ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. नाशिक, मालेगाव या ठिकाणीसुद्धा थोडंसं वातावरण ढगाळ राहील. दुपारनंतर त्या ठिकाणी वातावरण थोडंसं ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नंदुरबार, सुरत, वापी, बोईसर या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. अकोला, अमरावती, हिंगणघाट, नागपूर, गोंदिया तसेच रिसोड, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे कोरडे राहण्याची शक्यता आपल्याला दोनच्या सुमारास दिसत आहे. खंडवा, हरदा, बैतूल, छिंदवाडा या ठिकाणी सुद्धा वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दोनच्या सुमारास दिसत आहे. बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, भोकर तसेच अहमदापूर, दिगलोर, परळी या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला ठिकाणी दिसत आहे. पैठण, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. आपण सहा सातच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की बीड, अहिल्यानगर, पुणे या ठिकाणी वातावरण थोडेसे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. बीड, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, विरा, दौंड, भोर, पुणे, खेड, जुन्नर या ठिकाणी वातावरण पूर्णतः थोडेसे ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगर, श्रीरामपूर, अकोला, जुन्नर, लोणावळा, मुरबाड, घोटी या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडेसे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्या ठिकाणी दिसत आहे. पैठण, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, चाळीसगाव, भोकरदन, चिखली, सेगाव, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडेसे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. घोटी, नाशिक, जव्हार, अहवा, साक्री, धुळे, परोळा या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सातच्या सुमारास दिसत आहे. आपण रात्री अकरा सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये तुम्ही बघू शकता की बऱ्याच ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. अहिल्यानगर, बीड, श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, जळगाव, अकोला, अमरावती, रिसोड, पुसद, आदिलाबाद, नांदेड, निजामाबाद, मुंबई, बोईसर, वापी, सुरत, पुणे तसेच दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, विजयपूर या ठिकाणी पूर्णतः वातावरण पूर्णतः रात्रीच्या सुमारास कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.